गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी हाय अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे हा जन्मास अर्थ आला. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे.